नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले हे दोडक्याची सुकी भाजी. काही भागांमध्ये दोडक्यांना शिराळे देखील म्हणतात. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिनला देण्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत, कमी वेळेत म्हणजे अगदी चार ते पाच मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते आणि खायला अगदी छान लागते. तर ज्यांना कुणाला दोडका आवडत नाही तर त्यांनी या पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान होते. आवडीने खातील घरातील माणसे, अगदी इतकी छान होते. लहान मुलांच्या डब्याला जर ही भाजी दिली तर अगदी चाटून पुसून डबा खाल्ला जाईल. चला तर मग अशी दोडक्याची भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता ही दोडक्याची भाजी बनवण्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. इथे मी पाव किलो दोडके घेतलेले होते. दोडके स्वच्छ धुवून त्याच्यावरच्या शिरा काढलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने लांबट आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक कट करायचं नाही किंवा खूप जास्त मोठं देखील कट करायचं नाही, तर एक दीड ते दोन इंचाचे असे काप करून घ्यायचे आहेत. दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराच्या हिरव्या मिरच्या होत्या आणि तिखट आहेत, तर जाडसर अशा ठेचून घ्यायच्या आहेत आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांना जर भाजी द्यायची असेल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक सव्वा पळी होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झालं म्हणजे आपण भाजीला फोडणी देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत पाव चमचा. जिरेसुद्धा फुलत आलेले आहेत. तर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं पूर्णतः ऑप्शनल आहेत, असतील तर घालायची. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर मी लसूण घातलेला आहे. लसूण थोडा वेळ तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर हलका रंग बदलेपर्यंत लसूण परतायचा आहे, खूप जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही. तर थोडासा रंग बदललेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मिरची घालूया. मिरची मिरची जास्त भाजायची नाही, थोडासा याचा कच्चेपणा घालवायचा आहे. मिरची कुरकुरीत करायची नाही फोडणीमध्ये. मिरची जर तेलामध्ये कुरकुरीत झाली तर भाजीची चव वेगळी लागते. तर थोडीशी ओलसरच ठेवायची आहे, कारण आपण याच्यामध्ये दोडका भाजताना सुद्धा मिरची भाजली जाते. तर थोडीशी परतून घेतल्यानंतर लगेच मी याच्यामध्ये दोडका घातलेला आहे आणि दोडका घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. तर हाय फ्लेमवरती आता दोडका आपण थोडा वेळ ती असाच परतून घेऊया.
तर दोडका मी थोडा वेळ हाय फ्लेमवरतीच एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. तर एक मिनिटभर दोडका परतून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार बारीक मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचं देखील पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला दोडका चांगला शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा वापर करणार नाही आहोत, तर फक्त तेलावरती ही भाजी बनवायची आहे. तर तेलामध्ये भाजी बनवल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर एक मिनिटभर मी दोडका मोठ्या आचेवरती तिथं परतून घेतलेला आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मी बारीक मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत अशा पद्धतीने भाजी परतून घ्यायची आहे, खालवरती करून घ्यायची आहे, म्हणजे मीठ सगळीकडून भाजीला चांगलं लागलं जातं. तर लसणाचा रंग आपण तेलामध्ये घातल्यानंतर थोडासा बदलवून घेतलेला होता, तर आता दोडक्यासोबत भाजताना अजून त्याचा रंग बदललेला आहे, म्हणून तेलामध्ये थोडासाच परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी परत एक मिनिटभर दोडका अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि याच्यावरती आता एक ताट झाकायचं आहे आणि याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढलेलं आहे. तर दोन मिनिटं मी मध्यम आचेवरती भाजी ताट झाकून वाफवून घेतलेली आहे. तर दोडक्याची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तरीसुद्धा आपण एकदा चेक करून बघूया भाजी शिजली की नाही. तर दोडका खूप जास्त ही मऊ शिजवायचा नाही किंवा कच्चा देखील ठेवायचा नाही, जेमतेम असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी खूप छान लागते. दोन मिनिटं दोडका वाफवून घेतल्यानंतर लगेच शिजलेला आहे, खूप जास्त गाळ देखील झालेला नाही. तर इतपतच दोडका शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण राहिलेले मसाले याच्यामध्ये घालूया. तर ते दोन चिमूट होईल इतकी हळद घातलेली आहे. चार ते पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घातलेलं आहे. तर हे घातल्यानंतर परत अशा पद्धतीने भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं वाटण भाजीमध्ये चांगलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती परत ताट झाकलेलं आहे. फक्त एक मिनिटासाठी ताट असं झाकून ठेवायचं. तर एक मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे आणि परत भाजी अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायची आहे किंवा मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. तर एक पंधरा ते वीस सेकंद अशा पद्धतीने भाजी वर खाली करून घ्यायची. तर भाजी तयार झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि परत अशा पद्धतीने भाजीमध्ये कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने दोडक्याची भाजी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.